नमस्कार, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी तुम्हाला काल डीप नेक गळ्याची मेजरमेंट कशी टाकायची असते ते शिकवलं आहे. तर आता आपण पुढच्या भागामध्ये आज पाहणार आहोत की टक्स व आर्मोल टक्स घेऊन कटिंग कसं करायचं असतं, वन डाट किंवा वन टक्सचा ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा हे आज पाहूया. तर पहा, इथे मी 2.5 इंचाचा टक्स घेतलेला होता. इथून अपेक्स पॉईंटपासून सरळ रेष आखली. इथून आपण अर्धा इंच कमी केलं होतं, हे पाठीमागच्या चौथ्या भागात तुम्ही पहा, त्यात सगळं सविस्तर लक्षात येईल. आता काय करायचं आहे तर ह्या रेषा ज्या मारलेल्या आहेत तर ह्या रेषेचा जो आहे, ह्या रेषेचा 6 आलेला आहे, तर त्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजेच ह्याचा मध्य करून घ्यायचा व याचाही मध्य, म्हणजेच 1.5 इंचावरती 4.5 वरती 6चा जे 6 इंच आलेला आहे त्याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. आता हा शेवटचा पॉईंट दिसत आहे, तिथून आपल्याला अर्धा इंच एक खून करून घ्यायची आहे व ही रेष इथे अशा पद्धतीने जोडायची आहे. नंतर जे आहे याच्यावरती आपण 0.75 इंचाला म्हणजेच याचा निम्मा इथे घ्यायचा आहे व इथून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा आपला आकार येईल. आता काय करायचं तर ही मेजरमेंट मोजून घ्यायची आहे. आता इथे पहा किती आलेला आहे, ही रेष जितकी आहे तितकीच घ्यायचं, 5.5 व त्याच्यावरती एक रेष आलेली आहे. आता इथेही आपण तशाच पद्धतीने मोजून घ्यायचं आहे, 5.5 व एक रेष म्हणजेच इथे खून येईल. आता इथून जितकं अंतर राहिलेलं आहे, आता इथे पहा अर्धा इंचाचा डिफरंट आलेला आहे, अर्धा इंच एक्स्ट्राचं इथे जास्त झालेलं आहे, म्हणजेच अर्धा इंच आहे. तर हे जे अर्धा इंच आहे ते अर्धा इंच याच्यासमोर डबल करायचं, म्हणजेच इथून अर्धा इंच, इथून आपल्याला अर्धाच्या डबल म्हणजेच इथून 1 इंच अशा पद्धतीने एक खून करून घ्यायची आहे व असा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला इथून जे अर्धा इंच घेतलेलं आहे तेच अर्धा इंच आपण इथेही एक पॉईंट करून घेणार आहोत, अर्धा इंचाला खून करून घ्यायची आहे. आता आपल्याला आर्मोलचा टक्स द्यायचा आहे, तर आर्मोलचा टक्स देण्यासाठी काय करायचं आहे तर इथून पहा याचा निम्मा म्हणजे जे 2.5 इंच आलेला आहे त्याचा निम्मा भाग करून घ्यायचा.
म्हणजे 1.25 इंच येईल. 1.25 इंच जे आलेलं आहे ते ह्या पॉईंटपासून आपल्याला वरती इथे अशा पद्धतीने घ्यायचं आहे व त्याच्यावरती पुन्हा आपल्याला अर्धा इंच म्हणजे 1.25चा निम्मा करून घ्यायचा पुन्हा. तर आपल्याला अर्धा इंच व वरती एक रेष अशा पद्धतीने माप येईल. तर काय केलेलं आहे, इथून 1.25 इंच घेतलं व 1.25चा निम्मा परत इथे एक खूण करून घेतली. मेजरमेंट जरी अवघड असली तरी ब्लाऊज हा अगदी परफेक्ट बसतो, त्यामुळे मेजरमेंट अवघड आहे म्हणून बघणं सोडू नका किंवा कशा पद्धतीने ब्लाऊजची मापे आहेत ते शिकणं सोडू नका. तर मेजरमेंटचाही अभ्यास करावं, नेमकी मापं कशी असतात हेही तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता हा पॉईंट जो वाढलेला आहे तो अशा पद्धतीने इथे एक रेष आखून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला टक्स द्यायचा आहे. आता टक्स जो याचा निम्मा म्हणजे 1.25 इंच इथे टक्स येईल, तो इथून अर्धा इंच अंतर सोडून मग 1.25 इंचावरती अशा पद्धतीने एक खूण करून घ्यायची आहे व ही जी खूण केलेली आहे ती ही अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे, म्हणजेच रेष आखून घ्यायची. इथून पहा वरती थोडीशी जास्त रेषा आखून घ्यायची आहे, याच्यापेक्षा वरती जास्त आखायची आहे. आता काय करायचं तर आता ही जितकी रेष आलेली आहे, आता इथे पहा किती 6.5 इंच आलेला आहे, तर इथेही आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे, म्हणजे 6.5 इंचाला खूण करून घ्यायचं आहे. आता पहा इथे आपण 6.5 इंचाला खूण करून घेतलेली आहे. आता इथून आपल्याला सरळ रेष आखून घ्यायची आहे, म्हणजेच कसं तर ही रेष पहा, ही रेष आहे ती इथून अर्धा इंच खाली घेतलेली रेष इथून अशी आखायची आहे व हा जो पॉईंट दिसत आहे तो अशा पद्धतीने ह्या रेषेच्या खूण जिथून दिसत आहे तिथून आपल्याला असा आखून घ्यायचा आहे व इथून जो भाग आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर हा आपला टक्स मायनस होईल व इथून आपल्याला मुंड्याचा आकार देऊन हा भाग आपण वाढवून घेतलेला आहे, कारण हा भाग आपला कमी झालेला आहे, तो भाग आपण इथे हा जो आहे तो पार्ट इथे वाढवून घेतलेला आहे. तर आता हे सर्व आपलं मायनस होणार आहे, म्हणजेच आपलं कट टक्स येईल इथे व इथूनही अशा पद्धतीने टक्स येईल. पण आता आपल्याला टक्स कट करायचा आहे ब्लाऊज, त्यासाठी काय करायचं की इथून आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून अशा पद्धतीने व इथून अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे काय करायचं, हे पूर्ण कट न करता आपण इथून कट करायचं आहे व ज्या वेळेला टक्स घेतो त्यावेळेला आपला हा पूर्ण टक्स इथेपर्यंत वन डाटचा टक्स इथेपर्यंत येईल. त्यासाठी इथूनच जर तुम्ही कट केला तर तुमचं अजून आत अंतर जाईल व टक्स तुमचा चुकीचा होईल. त्यासाठी इथून आपल्याला कट करायचं आहे, मार्जिन सोडून कट करायचं आहे व नंतर आपण टक्स घेताना आपण व्यवस्थित इथून अर्धा अर्धा इंच पकडून टक्स घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही समोरच्या भागाची मेजरमेंट झाली. तर आता हे कटिंग करून तुम्हाला कशा पद्धतीने टक्स मायनस करायचा असतो तेही शिकवते. तर पहिल्यांदा आधी गळा कट करूया. आता इथून जसं आकार आहे त्याच पद्धतीने इथून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता इथून पहा, इथून जितकं आपण माप घेतलं होतं ती इथंही आपल्याला इथेही अर्धा इंच घेऊन एक रेष आखायची आहे, पॉइंट करून घ्यायचा आहे अर्धा इंच वरती व हा आकार इथेही द्यायचा आहे व इथून कट करायचा आकार. आता इथून आकार, आता हा जो आपण आर्मोल घेणार आहोत तो अशा पद्धतीने कट करायचा आहे. नंतर आपण टक्स मायनस करून आर्मोलचा आकार द्यायचा आहे. त्यामुळे मी इथून हा मोठा आकार अशा पद्धतीने नुसता कट करून घेते. आता आर्मोल कशा पद्धतीने मायनस करायचा असतो ते तुम्हाला इथे सांगते. आता हा समोरचा भाग आहे, इथे मी आधी अशा पद्धतीने ठेवते व इकडेही अशा पद्धतीने आकार उठवते. म्हणजेच काय होईल की इकडचा व इकडचा दोन्ही आकार आपल्याला आर्मोल कट करण्यासाठी म्हणजेच आर्मोलचा आकार देण्यासाठी इथे खून दिसत आहे, त्या पद्धतीने मी थोडासा डार्क करूया. मापं थोडीशी अवघड जरी वाटत असली तरी तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच चुका परत परत होण्यापेक्षा नवीन काहीतरी शिका. त्यामुळे काय होईल की तुम्ही परफेक्ट होऊन जाल. आता इथे आकार उठलेला आहे पहा, तर तो आकार मी अशा पद्धतीने देते.
हा आकार इथून आहे व हा आकार असा आहे. आता इस्त्रीवरती इस्त्री गरम करायची आहे व आकार हा मायनस करायचा आहे. तर तो आकार अशा पद्धतीने मायनस करायचा आहे. पहा, अशा पद्धतीने हा प्रेस केला म्हणजे आपला जो आकार आहे किंवा जो आपला पार्ट आहे तो कमी होईल, आर्मोल कट होईल व हा मुंड्याचा जो आकार आहे तो आपला जेवढा हवा आहे तेवढा बरोबर बसेल. हा जरी तुम्हाला लहान वाटत असला तरी अगदी परफेक्ट बसतो, कुठेही कमी जास्त होत नाही, अगदी तुमच्या मापानुसार आकार हा बसतो. ह्याचं मी तुम्हाला ब्लाऊजही शिवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे सांगितलेलं माप जे आहे ते बरोबर आहे की नाही. तर हे 28 छातीचं आहे, त्यामुळं आर्मोल जितका 28 छातीला हवा होता तितकाच आलेला आहे. तर हा मायनस कसा करायचा ते आपण पाहूया.